जय श्री राम. आजचा दिवस हा सगळ्यात मोठा दिवस आहे आणि सगळ्या भारतामध्ये धुमधडाक्यात साजरा होतोय, तसा महाडमध्ये पण होत आहे. सगळीकडे आज सगळ्या सगळ्या महाडमध्ये आज झेंडे लावलेले आहेत, रांगोळ्या काढल्या आहेत, फुलांनी वगैरे सजवले, दिवसभर रॅल्या निघाल्या आहेत, पालखी निघाली आहे, लोक नाचतायत, उत्साह अगदी ओसंडून वाहते. मी संध्याकाळी बाहेर पडले आणि सगळीकडे अगदी रंगीबिरंगी लायटिंग वगैरे अशी सगळं झगमगाट होता. झेंडे सगळीकडे फडकत होते, लोक नाचत होते, डीजे लावलेला होता आणि एवढे फटाकडे वाजत होते की दिवाळीला पण एवढे वाजलेले नव्हते. जेवणाचा पण थाट होता, मी जेवण पण करून आले आणि इतकं भारी आणि इतका उत्साह असा म्हणजे एकदम मस्त वातावरण होतं अगदी की आत्तापर्यंत असं वातावरण म्हणजे कोणत्याच कार्यक्रमामध्ये पाहिलं नाही. अगदी पूर्ण सगळं महाड सजवलेलं होतं. तुम्हाला दाखवते मी, बघा जरा आता.
विष्णुदास नामा भानुदास नामा जीवे भावे ओवाळे. केरी उलथून पाडतावया युग पुरुषावतरती राजे जय जय शिव छत्रपती, जय जय शिव छत्रपती. बालकुमार घेऊन संग.
आज अशा प्रकारे रामलल्ला, ज्ञानेश्वर आणि शिवाजी महाराजांची सुद्धा आरती बोलली गेली.